पोचलोय ठाण्यामध्ये आणि तुम्हाला दाखवतो Masala. बघा इथेपासूनच सुरू आहे. बघा KNG masala centre इथं पण आहे. आणि तुम्ही कुठून येता त्याच्यावर डिपेंड आहे. हा फुले रोड आहे आणि त्याच्या बाजूला अपोजिट मंदिर आहे. मंदिराच्या मार्केटमधून येता की स्टेशनवरून येता त्याच्यावर डिपेंड आहे. बघू शकता. आणि इकडे झाली यांची भांडणं चालू आहे. झाले आणि गर्दी बघा किती आहे, कारण की लग्नांचा सीझन चालू आहे म्हणून खूप गर्दी आहे. तुम्हाला दाखवतो जय महाराष्ट्र मसाला मार्ट. समोर पण त्यांचा शॉप आहे आणि इथं सुद्धा मी मसाल्याची प्राय म्हणजे सांग Masala. मी ही कोणती मिरची
ये लौंगी मिर्ची है,
आहे? किती कसा किलो आहे?
350 रुपये।
350. आणि ही समोरची ही कशी किलो?
ये पांडी मिर्ची है, 300 रुपये किलो।
300 रुपये. आणि ती बेडगी मिरची कशी?
ये बेडगी मिर्ची 400 रुपये किलो।
400. आणि समोरची
एकच है,
एकच आहे आपली पटना.
पटना ती है।
आणि काश्मीरी, काश्मीरी कशी आहे?
इकडे बघ,
हा 600 रुपये किलो.
600 रुपये किलो,
बघू शकता तुम्ही, 500ला करून देईल.
500 500।
आणि बटाटा पण आहे, लसूण आहे. लसूण 170 रुपये किलो आहे. दादा कांदा कसा किलो आहे? कांदा कसा किलो आहे?
35 रुपये.
आणि बटाटा
बटाटा 35 आहे, 30 आहे.
म्हणजे दोन रेट आहेत, 35-30. तर बघू शकता कांदे 35 रुपये किलो आहे. हॅलो गाईज, Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आत्ता निघालो ठाण्याला जायला Masala आणायला, कारण लास्ट वेळेला म्हणजे 2 महिन्यापूर्वी गेलो होतो तेव्हा पण Masala आणला होता, पण तेव्हा आमच्या घरात 2 कार्यक्रम झाले, त्याच्यामध्ये Masala पूर्ण संपला आहे. आता पुन्हा चालू आहे आणि आत्ताचा रेट कसा आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे आणि हजाराला किती किलो Masala भेटतो ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. चला आता निघालो आहे, मी आणि मम्मी चालू आहे. त्याला डोअर लावतो कारण की आत्ता रेट वाटतं मसाले आपल्या मिरच्यांचा रेट कमी झाला आहे, म्हणजे घसरला आहे असं काहीतरी आहे, म्हणजे स्वस्त झालं आहे. बघूया आपण, चला कसं काय आहे ते दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन. पोचलोय ठाण्यामध्ये आणि तुम्हाला दाखवतो Masala. बघा इथेपासूनच सुरू आहे. बघा KNG masala centre इथं पण आहे. आणि तुम्ही कुठून येता त्याच्यावर डिपेंड आहे. हा फुले रोड आहे आणि त्याच्या बाजूला अपोजिट मंदिर आहे. मंदिराच्या मार्केटमधून येता की स्टेशनवरून येता त्याच्यावर डिपेंड आहे. बघू शकता. आणि इकडे झाली यांची भांडणं चालू आहे.
गाली काय को दिया क्या कौन
तुम्हाला दाखवतो. हां, JD 1 इकडून पण रस्ता आहे. आणि तुम्ही स्टेशनवरून येत असाल तर 10 मिनिटांच्या अंतरावरच आहे. बसने येत असाल कशावरून येतं त्याच्यावर डिपेंड आहे. आणि बघा इथं स्टार्टिंगलाच लसूण आहे, तसा लोणचा आणि लसूण आहे. आणि इकडे कोथिंबीर वगैरे सर्व काय आहे दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन. आणि इथं पॅकेट आहेत 10-10 रुपयाला, 20-20 रुपयाला. इथं पण आहे लोण, बघू शकता.
पोहोचलोय Masala market, जय महाराष्ट्र Masala मार्ट. हा पण त्यांचा नाही, तो पण त्यांचाच आहे. आता पहिला बिलिंग करतो जाऊन. आता बिलिंग काउंटर आहे आणि इकडे बिलिंग करतो. झाले आणि गर्दी बघा किती आहे, कारण की लग्नांचा सीझन चालू आहे म्हणून खूप गर्दी आहे. तुम्हाला दाखवतो जय महाराष्ट्र Masala मार्ट. समोर पण त्यांचा शॉप आहे आणि इथं सुद्धा मी मसाल्याची प्राइस म्हणजे मिरचीची प्राइस विचारणार आहे, बघू, कारण की कोणच इथं फ्री नाही आणि ते सर्व मसाला बांधतात आतमध्ये म्हणून. आणि समोरच आपला कांदा बटाटा मार्केट आहे, बघू शकता. कांदा पण आहे आणि बटाटा पण आहे, लसूण आहे. लसूण 170 रुपये किलो आहे. दादा कांदा कसा किलो आहे? कांदा कसा किलो आहे?
35 रुपये.
आणि बटाटा
बंडा 35 है, 30 है.
म्हणजे दोन रेट आहेत, 35-30. तर बघू शकता कांदे 35 रुपये किलो आहे. कांदा पण मस्त मोठ्या साईजचा आहे आणि बटाटा सुद्धा 35 रुपये किलो आहे. दाखवतो तुम्हाला. आणि पब्लिक बघू शकता तुम्ही किती आहे. आता विचारतो मी मस्त आतमध्ये जाऊन मस्त मिरच्यांची प्राइस कोणती आहे, पटना आहे, काश्मीरी आणि अजून कोणती बेडकी मिरची, त्याचा प्राइस विचारतो मी. आणि तिकडे सर्व ते बांधतात म्हणजे अख्खा मसाला वगैरे ते लागतं ना ते बघू शकता. आता मी चालू आहे प्राइस विचारायला. तर सांग मसाला, मी ही कोणती मिरची
ये लौंगी मिर्ची है,
आहे? किती कसा किलो आहे?
350 रुपये।
350. आणि ही समोरची ही कशी किलो?
ये पांडी मिर्ची है, 300 रुपये किलो।
300 रुपये. आणि ती बेडकी मिरची कशी?
ये बेडकी मिर्ची 400 रुपये किलो।
400. आणि समोरची
एकच आहे,
एकच आहे आपली पटना.
पटना ती आहे इकडे
आणि काश्मीरी, काश्मीरी कशी आहे? हा 600 रुपये किलो.
600 रुपये किलो,
बघू शकता तुम्ही, 500ला करून देईल.
500 500।
आणि पाहिजे असेल तर बघ, हे सर्वजण आहेत कामाला इथे. मला यांनी सांगितलं की प्राईस सांगतो, मग याच्याकडे घेऊन आलाय. चला आता आपलं सामान बांधायला घेतलं तर तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये जाऊन.
मी काय बोलतो तुला, 300 किती किती पाहिजे? एक बिल बनव, एक जमला तर दुसरा बनव. ये.
तर बघू शकता 1000ला 4 किलो आहे आपला Agari Koli मसाला. आणि प्रत्येक जेवढी पण पब्लिक येते तेवढी सगळी मसाला आहे. आणि इथं त्यांची चालू आहे डील, बघू शकता. म्हणजे मसाला लिहून घेतात कोणता कोणता पाहिजे. इकडे पण चालू आहे आणि तिथं पण चालू आहे. यांना जास्त मसाला घ्यायचा असेल म्हणून ते सर्व सेपरेट सेपरेट आलेत. आता हे सुद्धा आलेत, ग्रुपनीच आहेत सर्वजण. फक्त मम्मी तिकडे बांधते मसाला, कारण आपल्याला लागतं ते म्हणजे सर्व इन्ग्रेडियंट्स Agari Koli मसाल्यासाठी. बघू शकता दालचिनी, लवंग, फूल सर्व काही ते बांधतात ना ते. आता ते सर्व जर सांगत बसलं ना तर टाइम होला. आणि आतमध्ये गर्दी खूप आहे म्हणून ते आतमध्ये गेलो नाही, कारण उभं राहायला जागा नाही, एवढी गर्दी आहे. खोकला पण तेवढाच होतोय. बघू शकता ते बघा बांधतोय पटापट, काय टाकतो त्याचं त्यालाच माहिती आहे. आता तिथं गेल्यावर मी लास्ट टाइम गेलो होतो तेव्हा समजलं, तेव्हा गर्दी कमी होती, आता गर्दी जास्त आहे ना. तर बघा हल्दी वगैरे सर्व टाकतोय.
बघू शकता सर्वांचं बांधता. आता फायनली हल्दी पण घेतले मी जन्याला, सलूनवाल्याला, ते मम्मीने घेतले तिकडे हल्दी. सर्वजण खोकतात बघू शकता तुम्ही मस्तपैकी. आता इथं मिरची भरायचं काम चालू आहे. आता आमचं तर तिथे आहे, मम्मी अजून आली नाही, अजून बांधता येतो. इथं मिरची भरायचं काम चालू आहे. 3-4 मिरच्या जे काय प्रकारच्या असतील ना त्या करून आपला Agari Koli मसाला तयार होतो. कुठल्या गावातून आले? सरवली, भिवंडी सरवली पाडा. बघू शकता आईने 20 किलो मसाला घेतलाय. का लग्न आहे का? लग्नासाठी. आणि लग्नाचा सीझन चालू आहे, मग मसालाच मसाला चालू आहे सगळ्यांचे. बघू शकता बघा, जाम जण आल्या तर मसाला घ्यायला. आणि आईचाच मसाला बांधतात आता सध्या तरी. बघू आता आपला नंबर कधी येतो. तरी मम्मी अजून त्या बाजूने या बाजूला आली नाही. आली का मग दाखवतो तुम्हाला मसाला बांधून. मग आपल्याला कुटायला सुद्धा जायचं आहे. आणि यांचं स्वतःची चक्की सुद्धा आहे मसाल्याची, पण ती त्यांना वेळ लागतो बा, आपण तिकडे सेपरेटली जाऊ आणि तिकडे त्याला कुठून कुठून घेणार आहोत. आता फायनली आता माझ्या मिरच्या टाकायला घेतल्या, दाखवतो मी पहिले कोणती मिरची टाकतोय. कोणता मिरची डाल रहा है? काश्मीरी मिरची बघू शकता. ही खोकला पण खूप येते. आता काश्मीरी मिरची टाकले. ही कोणती आहे?
बेडकी.
बेडकी मिरची. किती टाकायची असतं म्हणजे किती असतं ते वजन किती करायचं अंदाजामध्ये? मला जास्त तिखट ना पाहिजे, मला जास्त तिखट ना पाहिजे.
मीडियम ना
हा मीडियम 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 थोडा म्हणजे तिखट. ही कोणती आहे?
ती लवंगी.
लवंगी मिरची बघू शकता. आता तर <coughs> 3 मिरच्या टाकल्यात. आणि ही कोणती आहे? संकेश्वरी मिरची. संकेश्वरची मिरची. आणि 4 मिरच्यांचं मिळून वाटतं बनवत आहेत, बघू शकता. तर तुम्हाला प्राइस तर सांगितलेलीच आहे. आता बघू वजन करतील किती किलो आहे तुम्हाला सांगतो मी.
2.25 किलो.
2.25 किलो. 2.25 किलो मिरचीचं आहे फक्त. आणि टोटल 4 किलो मसाला आहे. हजाराला 4 किलो आहे, 3.5 किलो 3 किलो पाहिजे जसा मसाला आहे आपल्याला. 4 किलो झालेला आहे बघू शकता. हा मग आम्हाला जास्त नव्हता पाहिजे, हा नॉर्मल पाहिजे होता म्हणून 4 किलो घेतले, नाहीतर मागच्या वेळेस घेतले ना तेव्हा तर 3.5 किलो घेतलेले हजाराला. चला पटापट इथून निघू आणि मग आपल्याला जायचं आहे चक्कीवर. आता खोबरा आहे 160 आणि 150 रुपये किलो.
बोलला तर माहिती आम्ही कमी करून देतो बघा.
गर्दी बघू शकता.
बोला तर काही तुम्ही बोलणार नाही तर माहिती नाही पण खाली मिरची
चला आपलं झालेलं आहे मस्तपैकी.
मिरची दाखवतो तुम्हाला बघा मिरची.
आता जाऊ आपण.
चल बाहेर नाही, आता निघतोय बाहेर. मस्तपैकी Masala घेतलाय आणि हल्दी मला नाही घेतली, हल्दी घेतलाय आमचा जो सलूनवाला आहे त्याच्यासाठी. चला आता बाहेर निघतो ना, मग तुम्हाला भेटतो. तर निघून आलो बाहेर मस्तपैकी. आता मम्मी घेतली वालाच्या शेंगा, बघू शकता आईकडून. आता बघू किती घेते मग ते तुम्हाला सांगतो. मुकानाच्या शेंगा, मिरच्या, मिरच्या सॉरी मिरच्या घेते, वालाच्या शेंगा नाही, मिरच्या घेते. तलायच्या मिरच्या आहेत म्हणजे खायला आपल्याला. आणि बघा हा आईच्याकडे आंबे आहेत, मस्त शेंगा आहेत, आपल्या शेकटाच्या शेंगा आहेत, चणे आहेत, टमाटर आहेत. चला आता आपण डायरेक्ट तुम्हाला तिथं जातानाच भेटतो. मी निघालो मस्तपैकी. मग मी गेले परत मार्केटमध्ये, काहीतरी विसरले आणायला. मी आलोय डायरेक्ट चक्कीवर. बघू चक्कीवर किती गर्दी आहे ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. म्हणजे इथूनच कुठून येणार आहे. आणि बाबा चक्कीवाला इकडे फिरतोय. चक्कीवर गर्दी आहे वाटतं, पण पटापट इथं दलून भेटतो, गर्दी नाही. चला तर काहीच निघालो. मम्मी आली, मम्मी नव्हती आली म्हणून मी दिलं नव्हतं आणि गर्दी नव्हती तेवढी. आता चाललोय गाडी आणायला मागे. त्याला गाडी घेऊन येतो. स्टेडियमच्या मागेच लावले गाडी आणि इकडे गाडी कोणी उचलत नाही. आणि इकडे पार्किंगवाले म्हणजे फ्रीमध्ये पार्किंग अवेलेबल आहे. इथं गाडी तर कोणी हातही लावत नाही. तर कोणाला यायचं असेल तर स्टेडियमच्या मागच्या बाजूला या आणि इकडे गाडी पार्क करा. आणि Masala मस्त भेटला. आणि आता आमच्या नानी सई वगैरे घेऊन गेलं ना, तर ते 1100ला काहीतरी 5 किलो काहीतरी घेऊन गेलं. पण मला तो Masala तेवढा काही खास आवडला नाही. आता आम्ही 1000ला 4 किलो घेतला आहे. पण आता तिखट नव्हता ना पाहिजे म्हणून 1000ला 4 किलो घेतला. आणि जो आधीचा तिखटवाला आहे ना तो 1000ला मस्त काहीतरी 3.5-3 किलो घेतला आहे. चला आता गाडी तर काढलं मी. आता जाऊ चक्कीच्या इथं पुन्हा. चक्कीवर पहिला दलून घेऊ. हळद जन्याला घेतलंय. सकाळी ज्याच्याकडे केस कापले त्याला पाहिजे हळद, तर त्यांनी मला सांगितलेलं का फोन कर. चला आता तिथं जाऊनच भेटतो तुम्हाला. चला ना, हल्दी घेतली मस्त कुठून तिथून, पटकन झाला काम. आता पहिला गाडीतून हेल्मेट काढतो आणि मग तुम्हाला डायरेक्ट घरी भेटतो. जस्ट फ्रेश होऊन बसले मस्तपैकी आणि ठाण्यावरून आलो, जेवलं वगैरे ना बसलोय. आजचा जो मसाल्याचा ब्लॉग आहे तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. आणि मसाल्याचे रेट पण तसे होते, पण आता भाव कमी झाले म्हणून Masala तसा आहे. आणि मिरची थोडी थोडी ओली आहे, पण मिरची बघून घ्या त्यांच्याकडून, कारण मिरच्या कशा पण टाकतात त्यातमध्ये. मी बघितली मजा त्यांची, पण मी काय बोललो नाही, बरं ब्लॉगमध्ये बोलेल. पण मिरची बघून घ्या, थोडी थोडी ओली आहे, जास्त म्हणजे जर तुम्हाला घरी जाऊन सुकवायचं असेल तर तुम्ही घरी जाऊन सुकवू शकता आणि नंतर मग त्याला चक्कीवर नेऊन तुम्ही मग त्याचा मसाला करून घेऊ शकता. जसं ठाण्याला पोहोचल्यावर तो बाईकवाल्याचा गाडीचा धक्का लागला ना, तर ते समोरच्याला सॉरीसुद्धा बोलला होता, पण जो समोरचा जो चालत होता ना तो जास्तच नखरा करत होता, म्हणून दोघांची भांडणं झाली आणि यांच्या भांडणामुळे दुसऱ्याचं सुद्धा नुकसान झालं. बाजूवाले दुकानवाल्याच्या गाडीला एक सायकल लागून होती, त्या सायकलवर ते पडले दोघं आणि त्या सायकल गाडीचं नुकसान झालं, सायकलवाल्याचं सुद्धा नुकसान झालं, काहीतरी अंडी होती त्याची. आता त्याने भांडणं तर खूप जोरात झाली होती, पण मी तेवढी काही शूट केली नाही, फक्त तुम्हाला दाखवायचं म्हणून एक छोटीशी शूट केली, ती तुम्हाला क्लिप आधी बघायला भेटलीच असेल. आणि असं कोणी करू नका, एकदा सॉरी बोलत चुकून लागतो धक्का, प्रत्येकाचा लागतो, असंच नाही का प्रत्येकजण गाडी चालवतो प्रत्येकाचा धक्का लागतोच लागतो, कुठे ना कुठे टच होतो, पण कोणावर जास्त हात न उचलता डायरेक्ट मॅटर मिटवायचा प्रयत्न करा नक्की, कारण की हात उचलला का विषय वाढत जातो, शब्दाने शब्द वाढत जातो, हे तुम्हाला माहितीच आहे. आगरी स्पेशल मसाला होता आजचा, मसाला मस्त होता, पण आम्ही तिखट नाही घेतला, तो तुम्हाला आधी सांगितलं आहे. आणि जी बाहेर जी गोणी भरून ठेवलेली होती मिरची, ती जरा सुकी वाटत होती आणि आतमधली जरा ओली वाटली. मला जसा अनुभव आला तो सांगतोय, आता तुम्हाला कसा येईल मला सांगता येत नाही. प्रत्येकालाच सेमच मिरची भेटेल असं नाही, कारण की खूप साऱ्या गोणी असतात आणि त्याच्यामध्ये त्या मिरची काही असते ओली ओली वाटते, काही नाही वाटत. आणि आजचा ब्लॉग येथेच एंड करतोय, म्हणजे कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.